राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आज devendra fadnavis हे शपथ घेणार आहेत आणि या ठिकाणी भव्य अशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. आझाद मैदानमध्ये हा शपथविधी सो-, सोहळा संपन्न होणार आहे आणि याची पूर्ण तयारी ही आता अंतिम टप्प्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी सर्वच पक्षांचे बॅनर्स हे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अ, नरेंद्र मोदी यांच्या स्वागतार्थ बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. अनेक ठिकाणी devendra fadnavis आहेत. संपूर्ण व्यवस्था आपण पाहिली तर साफसफाई देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी कुठलीही धूळ उडू नये या अनुषंगाने रस्ते देखील धुतले जात असल्याचं पाहायला मिळत आहे. पालिकेकडनं हा, अ, टँकर आले असल्याचं कळतंय आणि रस्त्यांची आपण पाहतोय की, अ, हा संपूर्ण जो रस्ता आहे हा आता धुण्यात आलेला आहे. साफसफाईच्या अनुषंगाने या ठिकाणी करण्यात आल्याची माहिती ही प्रशासनाकडनं देण्यात आलेली आहे. दुसरीकडे जवळपास अडीच ते तीन हजार पोलिसांचा हा बंदोबस्त राहणार आहे. या ठिकाणी अनेक व्ही I Ps, अनेक इतर राज्यांचे मुख्यमंत्री हे या ठिकाणी दाखल होणार आहेत. त्या अनुषंगाने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून, अ, पोलिसांची व्यवस्था देखील कै-, अ, तैनात करण्यात आलेली आहे. जवळपास दहा ते पा-, बारा जे पोलीस उपायुक्त आहेत त्यांच्यावर ही संपूर्ण जबाबदारी सुरक्षेच्या संदर्भातली राहणार आहे. अडीच ते तीन हजार पोलीस कॉन्स्टेबल्स राहणार आहेत. त्यामुळे हा संपूर्ण अनेक वाहतुकीच्या मार्गांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये या अनुषंगाने पर्यायी मार्ग हे देखील देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा हा ज-, जो सोहळा होणार आहे त्या ठिकाणी संपूर्णतः नो फ्लाइंग झोन हे देखील घोषित करण्यात आलेले आहे, जेणेकरून या ठिकाणाहून कुणीही ड्रोन किंवा इतर, अ, ज्या काही, अ, हवेत उडवणाऱ्या गोष्टी आहेत त्या उडवू शकणार नाहीयेत. त्यामुळे अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रिकॉशन्स घेतल्याचं पाहायला मिळत आहेत. सुरक्षा त्याचबरोबर संपूर्ण तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. सगळ्या, अ, जे निमंत्रित आहेत त्यांना पासेस हे देखील वाटप करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पास शिवाय या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहता येणार नाहीये. त्यामुळे संपूर्ण तयारी अंतिम टप्प्यात झालेली आहे, ही संपूर्ण आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुप रस्तोगीसह मी सूरज सावंत, ABP maza, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.